आज आपण बघणार आहोत की आपल्या घराचा मॅप जो असतो, घराचा फ्लोअर प्लॅन ज्याला म्हणतो, वास्तू मॅप ज्याला म्हणतो, त्याला स्क्वेअर कसं करायचं आहे, त्याच्या घराचा मिडल कसा काढायचा आहे आणि मिडलमध्ये उभं राहून आपली घराची डायरेक्शन म्हणजे आपली एंट्री कुठे आहे, बेडरूम कुठे आहे, आपल्या घराचा टॉयलेट कुठे आहे, हे आपण आज बघणार आहोत. तर मी तुम्हाला एक डायरेक्शन काढायला शिकवले की तुम्ही आपोआप सगळं बरोबर बघू शकता. चला तर मग हे बघा, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर की एक फ्लोअर प्लॅन आहे आपल्याजवळ, त्याला स्क्वेअर केलेला आहे. स्क्वेअर कसं केलं आहे, हा बघा वरचा पार्ट तर जो आहे हा स्क्वेअर आपण ऑलरेडी हा स्क्वेअरच आहे, करेक्ट. याच्यानंतर जो आहे इथे कट होता, तर आपण याला पूर्ण असं जोडून घेतलेला आहे, हे असा जोडला आहे. त्याच्यानंतर इथे आणि इथे पण कट आहे, इथे पण नाही आहे, तर याला पण आपण इथे जोडलेला आहे. हा म्हणजे आता पूर्ण बरोबर आपला हा असा स्क्वेअर तयार झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला तुमच्या लक्षात येईल की मी इथे असे दोन क्रॉस लाईन्स काढलेले आहेत. हा जो आहे हा आपला मिडल आहे. इथे मिडलमध्ये उभं राहायचं आहे तुम्हाला का इथे, आणि तुमचा मोबाईल जो असेल तो कोणत्या साईडला असेल तर तो असा असेल, या साईडला असा ॲरो आपल्याला बघायचा आहे. या साईडलाच का घेते आहे मी हा ॲरो, कारण एंट्री जी आहे ही इकडनं आहे, म्हणजे जिथून एंट्री असते त्या साईडला आपल्याला आपला मोबाईल ठेवायचा आहे. आणि ह्या डायरेक्शन्स आपल्याला कशासाठी यूज होतात, तर जेव्हा तुम्ही कन्सल्टन्सीसाठी येता, तुम्हाला मी तुमच्या बॅड डायरेक्शन्स कोणत्या आहेत, गुड डायरेक्शन्स कोणत्या आहेत, तुमच्या घरामध्ये तुम्ही कुठे बसायला पाहिजे कामासाठी, तुमच्यासाठी बेस्ट झोन कोणता आहे झोपण्यासाठी ॲज पर your kundli, as per your horoscope, as per your kundli तुमच्या घरामध्ये देवघर कुठे असायला पाहिजे, हे जेव्हा मी डायरेक्शन सांगते ना तेव्हा मग तुम्हाला कळत नाही. त्यासाठी आज आपण परफेक्टली डायरेक्शन्स बघूया. चला तर मग आता मी तुम्हाला माझं मोबाईलचं स्क्रीन दाखवते, म्हणजे एक्झॅक्टली डायरेक्शन्स काय आहेत आणि त्या कशा बघायच्या हे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, आता मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत असेल की या साईडला दाखवत आहे 99 डिग्री ईस्ट, म्हणजे इथे एक्झॅक्टली जे आहे, इथे जे आहे हा काय आलेला आहे आपला 99 डिग्री. आता तुम्हाला मी इथे फ्लोअर प्लॅनवर करते आहे, पण तुम्हाला घराच्या मधामध्ये जो मी मध्यबिंदू काढलेला आहे तिथे उभं राहून बघायचं आहे की कुठे आलेला आहे आणि त्यावरनं मग फ्लोअर प्लॅनवर मार्क करायचा आहे. म्हणजे इथे ईस्ट आलेला आहे, इकडे वेस्ट आहे, इकडे साऊथ आहे आणि इकडे नॉर्थ आहे. म्हणजे जेव्हा केव्हा मी विचारते तुम्हाला किंवा मी सांगते तुम्हाला की तुम्हाला ईस्टमध्ये बसायचं आहे किंवा ईस्टमध्ये तुम्हाला झोपायचं आहे, तर तुम्हाला या पार्टमध्ये झोपायचं आहे. इथे एंट्री जी आहे इथून आलेली आहे का, तर ही बघा कुठून येते, ही नॉर्थ आणि ईस्टच्या मधात आहे. आणि तुम्ही म्हणता ईस्टची एंट्री आहे, ईस्टची नाही येणार, ती येणार नॉर्थ ईस्टची.
त्याचप्रमाणे साऊथ वेस्ट कुठे होईल, तर हा तुमचा पार्ट जो येणार आहे हा साऊथ वेस्ट येणार आहे, हा साऊथ ईस्ट येणार आहे आणि हा नॉर्थ वेस्ट येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की वेस्ट मध्ये तुम्हाला तुमची विश लिहायची आहे. तर आता वेस्ट मध्ये काय येतंय, हा बघा हा पार्ट येतोय, हा रूम येतोय. तर इथे या वॉलला तुम्हाला तुमची विश लिहायची आहे राऊंड पेपरला. मी सांगितलंय की साऊथ मध्ये तुम्ही तुमचे घड्याळ लावा किंवा झोपा किंवा वर्किंगसाठी चांगलं आहे. तर हा जो इथे आहे, इथे जे काही हा येतो आहे बघा साऊथ इतक्या याच्यामध्ये इथे बसायचं आहे toward facing to north east. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या घराची डायरेक्शन काढायची आहे. तुम्हाला परत एकदा सांगते की हा जो मी इथे फ्लोअर प्लॅनवर ठेवलाय तो तुम्हाला मधात, घराच्या मधामध्ये असं उचलून बघायचं आहे, तिथे मार्क करायचं आणि then you have to come to your plan. तुमच्या घराचा फ्लोअर प्लॅनवर यायचंय, तिथे मार्क करायचं आहे आणि बाकीच्या डायरेक्शन्सला मार्क करून तुम्हाला क्लिअर होईल की कुठे कोणती डायरेक्शन आहे तुमच्या घराची. अजून एक तुमच्यासाठी पॉइंट क्लिअर करते, तुम्हाला समजावं म्हणून मी हे फ्लोअर प्लॅनवर ठेवून केलेलं आहे. तुम्हाला फ्लोअर प्लॅनवर हा तुमचा मोबाईल कंपास ठेवायचा नाही आहे, तुम्हाला ब्रह्मतत्वामध्ये उभं राहायचं आहे, बघायचंय कोणत्या वॉलवर आलेला आहे आणि मग आपल्या या फ्लोअर प्लॅनवर मार्क करायचंय. नाहीतर तुम्ही घ्याल म्हणाल मॅडमनी असं घेतलेलं असं ठेवलेलं, हे तुम्हाला समजावं म्हणून मी इथे ठेवलं. तुम्हाला काय करायचं आहे, मी स्क्वेअर काढायला शिकवला, मिडल पॉइंट काढायला शिकवला, मिडल पॉइंट मध्ये जा, घराच्या मिडल पॉइंट मध्ये जायचं आहे, तिथे हा मोबाईल घ्यायचा आहे, हातामध्ये असा धरायचा आहे, एंट्रन्स ज्या साईडला आहे बघायचं आहे, अच्छा इथे माझी ईस्ट आहे, ही ईस्ट कुठे येते, या वॉलवर येते आहे, तर ही वॉल माझी काय झाली 90%. मग तुम्ही काय करणार, मग मॅपवर याल, माझा इथे ईस्ट येतो आहे, मग तुम्ही इथे मार्क कराल ईस्ट, हा ईस्ट आहे तर हा काय येणार, वेस्टच येणार, हा काय येणार, साऊथ येणार आणि हा नॉर्थ येणार. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. इन शॉर्ट, आधी आपल्याला घरामध्ये मधात उभं राहून डायरेक्शन काढायची आहे, मग ती आपल्याला आपल्या घराच्या प्लॅनवर वर्क करायचं आहे. आणि म्हणून मी जेव्हा केव्हा वास्तू करते किंवा वास्तूची तुम्ही इन्क्वायरी करतात, मी आधी सांगते मला फ्लोअर प्लॅन पाहिजे. आणि हे काय उठाठेव की तुम्हाला तुमच्या घराच्या डायरेक्शन्स माहिती असायला पाहिजे, तुमच्यासाठी कोणत्या चांगल्या आहेत, कोणत्या वाईट आहेत, कोणत्या कुठे बसावं कुठे बसू नये हे तुम्हाला क्लिअर असायला पाहिजे. याच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, त्यांनाही त्यांच्या घराच्या डायरेक्शन्स कुठे आहेत ते कळेल, ते पण नवीन नवीन गोष्टी शिकतील आणि पुढे हे स्प्रेड होईल. ठीक आहे, thank you.